आम्ही जंगलातील राजा वाघ त्याची पूजा करणारे आहोत आणि वाघ शेळ्या मेंढ्यांना घाबरत नाही. वाघ शेळ्या मेंढ्यांना घाबरत नाही, त्यांचा फडशा पाडतो. हे ध्यानात ठेवायचं सगळ्यांनी. जय आदिवासी, जय भीम. काही दिवसापासून कोणीही उठत आहे आणि काहीही बोलत सुटत आहे की किती काय आदिवासी, काय करणार ते आदिवासी, आमचं काय वाकडं करणार आदिवासी. एकतर म्हणतो आमच्याशी वाकडं तिकडं तर नदीवर लाकडं. तर यांची अवकात काय आहे आमच्या आदिवासींविषयी बोलण्याची? आमचा आदिवासी दिवस जगभरात साजरा होतो, भीम जयंती जगात साजरी होते. आम्ही येथील मूळ निवासी आहोत. आम्हाला जो घटनेने आम आम्हाला आरक्षण जो अधिकार दिला तो आमचाच आहे आणि आमचाच राहणार. आम्ही जंगलातील राजा वाघ त्याची पूजा करणारे आहोत आणि वाघ शेळ्या मेंढ्यांना घाबरत नाही. वाघ शेळ्या मेंढ्यांना घाबरत नाही, त्यांचा फडशा पाडतो. हे ध्यानात ठेवायचं सगळ्यांनी. आमचं आरक्षण धोक्यात आणण्याचा अधिकार येथील राज्य सरकारला नाही. शिंदे साहेबांनी उगीचच आमच्या आदिवासींचा अंत पाहू नये, आमचा रोष पाहू नये. आम्हाला अधिकार घटनेने दिला आहे. उगीचच तुम्ही घरात बसून कोणत्याही प्रकारचे कायदे आश्वासनं देऊ नये. घटना निर्मितीसाठी तीन वर्षांचा कालावधी लागला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि मसुदा समितीला, तेव्हा कुठे घटना निर्मिती झाली. बाबासाहेब आंबेडकरांनी पन्नास ते साठ देशातील सखोल अभ्यास करून तेथील राज्यकारभाराचा, तेथील घटनेचा, तेथील कायद्यांचा सखोल अभ्यास करून आपल्या भारत देशातील प्रदेशनिहाय प्रत्येक जाती चालीरीती प्रत्येक राज्यनिहाय परिपूर्ण सखोल अभ्यास केला समितीने, मसुदा समितीने. तेव्हा कुठे तीन वर्षानंतर घटना अंमलात आली. तुम्ही घरात बसून उगीचच कायदे करू नका किंवा कोणालाही आश्वासने देऊ नका की तुम्हाला आदिवासींमधून आरक्षण भेटेल. आणि यांनाही खरंच वाटतं की यांना आरक्षण भेटेल. हे म्हणतात की आम्हाला आरक्षण, आम्हाला तुम्ही आदिवासी नाही ये सांगा आणि आम्हाला बी सांगा. ए आणि बी करायला हे काय एखादी कॅसेट नाही, त्याची ए साईड आणि बी साईड. आणि हे आम्ही सहजासहजी मान्य करू आणि तुम्ही आमच्या आरक्षणाला धक्का द्याल, हे शक्य नाही आणि असं आम्ही होऊही देणार नाही. आदिवासींचे आदिवासी एस टी आणि एस सीचे संसदेत जवळजवळ एकशे एकतीस खासदार आहेत. ते असे हातावर हात धरून बसणार नाहीत. आमच्या देशभरात विधानसभा, जेवढे देशातील विधानसभा क्षेत्र आहेत त्या क्षेत्रात एस टीचे पाचशे अठ्ठावन्न आमदार आहेत. हे म्हणतायत ना की आदिवासी आहेतच किती आणि काय करतील आदिवासी. माझ्या एस टी एस सी बांधवांना एकच विनंती आहे, की ही जी आपल्या आरक्षणात घुसखोरी होते ना, ही साधी घुसखोरी नाही. आरक्षण म्हणजे काय साधी गोष्ट समजू नका. सगळ्यांनी याचा परिपूर्णपणे विरोध करायचा आहे. काही बांधवांना असंही वाटत असेल की आरक्षण फक्त हे नोकरीपुरतं असतं, तसं नाही बांधवांनो. आरक्षण हे जे आपला अधिकार आहे, आपला घटनेने जो आपल्याला अधिकार दिला आहे तो प्रत्येक घटकामध्ये आहे. आपली नोकरी असेल, आपलं शिक्षण असेल, आपल्या प्रत्येक योजना असतील किंवा आपल्या राखीव जागा असतील, कुठल्याही बाबतीत आपलं जे आरक्षण आहे हे आपल्यासाठी खूपच महत्त्वाचं आहे. जर आपल्या आरक्षणाला आज धक्का लागला तर पुढच्या पिढीला आपण आपली कुवत नाही किंवा आपली ऐपत नाही की आपल्या मुलांना उच्च शिक्षण देऊ याची. समजून घ्या आरक्षण म्हणजे नक्की काय. आणि जर आपल्या आरक्षणात एखादा जर वाटा जर मागत असेल आणि त्याला जर आपल्या आरक्षणाच्या कोट्यातून त्याला जर सरकार आरक्षण देत असेल, विचार करा आपली काय परिस्थिती होईल. आपण त्यांच्यासारखे काही लखपती नाही, आपल्याकडे काही पैसा नाही. त्यामुळे आपल्या आरक्षणाचं रक्षण करण्याची हे आपल्या सगळ्या बांधवांचं एक कर्तव्य आहे. सगळ्यांनी आपल्या आदिवासींचे किंवा आपल्या S C S टीचे आपलं आरक्षण याचे रक्षण करण्यासाठी सगळ्यांनी लढायचं आहे. यामध्ये कोणीही पक्षपातीपणा करायचा नाही. आपल्याला जर आरक्षण नसलं ना तर जे आज आपण जे उच्च शिक्षित आहोत आपण शिक्षण घेऊ शकत नाही. आज जे मी शिक्षण घेतलेलं आहे, जर मला आरक्षण राहिलं नसतं तर हे मी शिक्षण घेऊ शकलो नसतो. माझी तेवढी कुवत नाही किंवा आपली तेवढी ऐपत नाही की आपण एखादं मोठं शिक्षण घेऊ शकू. आपलं आरक्षण जर धोक्यात आलं तर आपल्या आदिवासींच्या योजनेमध्ये पूर्णपणे योजना नाहीशा होतील. कुठल्याही प्रकारच्या योजनेमध्ये आपल्याला परिपूर्ण योजना आपल्यापर्यंत येईल याची शाश्वती नाही. असं विषय धरून चाला की योजना संपल्या.